चारसूत्री पद्धतीनं भात लागवड केल्यास रोपांची चांगली वाढ होऊन पीक व्यवस्थापन करणं सोपं जातं, तसंच चांगलं उत्पादनही मिळतं, अशी माहिती प्रभारी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं चारसूत्री भात लागवड प्रात्यक्षिक कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर इथं चारसूत्री भात लागवड प्रात्यक्षिकाचं आयोजन केलं होतं. राधानगरी तालुका कृषी कार्यालयाच्या वतीनं हा कार्यक्रम झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांना चार सूत्री भात लागवडीचं महत्त्व प्रभारी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी सांगितलं. चार सूत्री पद्धतीनं भात लागवड केल्यानं रोपांची चांगली वाढ होते, पीक व्यवस्थापन करणं सोपं जातं, तसंच चांगलं उत्पादन मिळतं, रोगांना भात बळी पडत नाही असे अनेक फायदे असल्याचं नलवडे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी भाताच्या वाफ्यात उतरून भात लागण केली. मी अधिकारी असले तरी एका शेतकऱ्याची मुलगी आहे. कृषी प्रधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशात शेतीला मान हवा, असंही नलवडे यांनी सांगितलं. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, कृषी पर्यवेक्षक कोंडे, रुपाली फडतारे, अश्विनी पाटील, युवराज सावंत, प्रदीप गोंगाणे, जयदीप पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.